केला. अगदी महाराष्ट्राची तुडुंब यात्रा त्या पंढरी नगरीमध्ये बसलेली आहे. पंढरी क्षेत्रा मिळाली यात्रा, आले पंढरपुरा भक्तराज नामदेव महाराज. कारण ज्ञानी असून सुद्धा मनामध्ये भक्तीचा ओलावा कसल्याही स्वरूपाचा कमी विठ्ठल पंतांनी होऊन दिलेला नाही. अगदी सर्व साधना करत करत पंढरी क्षेत्रात काल्यापर्यंत वास्तव्य केलं. जसा पंढरीचा काला झाला तसं वारकरी माघारी जायला निघाले. सिद्धोपंत विठ्ठल पंतांना विचारता येत, आता पुढचं प्रयोजन काय? तसं विठ्ठल पंतांनी सांगितलं, आता एक करा, सिद्धोपंत, उमाबाई आणि रुक्मिणी माता तुम्ही आळंदीला जा, पुढची तीर्थयात्रा करण्याकरता मला पुढच्या प्रवासाला जाऊ द्या. माता पित्याला सोडून घर सोडताना मी तीर्थयात्रेच्या मनोदयाने बाहेर पडलेलो. प्रवास करत करत त्या द्वारकेपासूनचा प्रवास त्या आळंदीपर्यंत आला आणि काय घडलं माझ्या आयुष्यामध्ये हा पुढचा सर्व प्रपंच पसारा त्या ठिकाणी वाट्याला आला. पण माझी राहिलेली तीर्थयात्रा पूर्ण करायचा माझा मनोदय, तुम्ही आळंदीला परत जा, मी तीर्थयात्रा करतो आणि आळंदीला परत येतो. ठरल्याप्रमाणे विठ्ठल पंतांनी आपली पुढे तीर्थयात्रा आरंभिली. पंढरी क्षेत्र सोडलं आणि त्या कर्नाटक मार्गे थेट श्री शैल्यम पर्यंत मल्लिकार्जुनाच्या त्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या मल्लिकार्जुनाच्या दर्शनाला विठ्ठल पंत गेले. त्या पाताळ गंगेचं स्नान केलं, मल्लिकार्जुनाचं दर्शन, पुढं ती तीर्थयात्रा करत करत महाराज वाटेतल्या प्रत्येक क्षेत्राला, प्रत्येक तीर्थाला स्नान करावं, दर्शन करावं, साधू संन्यासाची दर्शन करावे, जवळ असेल तर दक्षिणा द्यावी. अगदी यथा सांग अशा स्वरूपाचा अभिषेक जप साधना करत करत पुढं श्रीमंताचा देव म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं त्या तिरुपती नगरीमध्ये भगवान श्री व्यंकटेश्वराचं दर्शन, त्या पद्मावतीचं दर्शन, तिथली जे काही दर्शन असतील ती ओळखले. पुढं रामेश्वर, चार धामापैकी एक भगवान गणेशाने भगवान शंकराचं आत्मलिंग त्या ठिकाणी रावणाकडून हरण केलं. ते पवित्र पावन अशा स्वरूपाचं ते गोकर्ण महाबळेश्वर. पुढं हाटकेश्वराचं दर्शन करून महाराष्ट्र प्रांतामध्ये आई जगदंबेच्या दर्शनाला कोल्हापूरची अंबाबाई तिचं दर्शन केलं आणि आता ओढ लागली महाराज की आळंदी नगरीची.
सगळी तीर्थयात्रा संपन्न करून विठ्ठल पंत आळंदी नगरीला परत आले. काही दिवसाचा आळंदीचा मुक्काम विठ्ठल पंतांचा झाला. यात्रा करून परत आल्यानंतर खूप मोठं स्वागत हे सिद्धोपंतांनी आपल्या जावयाचं केलं. अगदी सगळ्या आळंदीला त्या यात्रेचं मौंद त्यांनी घातलं. सगळी आळंदी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये.